हाय, आज आपण कारल्याची भाजी करूया. ही कारले मी चिरून सोलून <clears throat> सगळी मिठाच्या पाण्यात घालून ठेवली आहेत, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होईल. ही मी तीन ते चार वेळा धुवून घेणार आहे. कारली तीन ते चार वेळा मी धुवून घेतली आहेत. आता एका कढईत तेल घेते. ही थोडीशी खरपूस अशी करायची असल्याकारणाने तेल थोडं तापतंय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तेल आता चांगलंच तापलंय, त्यात मी थोडीशी राई राई तडतडली की त्यात थोडंसं जिरं घालणार आहे, जेणेकरून भाजीला स्वाद छान येईल. थोडंसं हिंग आणि मी मग अशी कारली ज्या पाण्यात भिजवली होती त्या पाण्यात मी काही हळद घातली नव्हती, त्यामुळे आता इथे हळद घालते. आता फोडणी मस्त तडतडली आहे, त्याच्यात मी आता कारले टाकते आणि छान अशी परतून घेते. त्यात आत्ता पाणी घालण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी त्याच्यात थोडंसं पाणी असल्या कारणाने थोडी मी वाफेवर आता ठेवणार आहे. आता बघूया जरा. आता अगदी किंचितसं पाणी घालते, म्हणजे तिला चांगली वाफ येऊन ती चांगली शिजेल. परत मी ताटली ठेवून ते ताटलीवरही पाणी ठेवणार आहे, म्हणजे आतमध्ये ती चांगल्या प्रकारे शिजेल. परत एकदा आपण बघूया कितपत वाफेवर शिजली आहे.
अजून थोडी शिजायची गरज आहे, तर मी थोडं पाटली परत ठेवते वरती झाकण, जेणेकरून ती चांगली शिजेल. आता बघूया परत एकदा शिजली आहे का. शिजली आहे काय बघण्यासाठी थोडीशी दाबून बघायची. जर ती लगेच तुटली तर समजावं की कारली शिजली आहे. अजून थोडी व्हायची गरज आहे. परत एकदा मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. ही बऱ्यापैकी शिजली आहे, मी बघू शकता. प्रेस केल्यानंतर ही सुटते लगेच. आता मी ह्यामध्ये चवीनुसार लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. ही भाजी मला थोडीशी कोरडी करायची असल्याकारणाने थोडंसं जिरं पावडर, मीठ, मीठ घालताना थोडा अंदाज घ्यावा, कारण आधी आपण मिठाच्या पाण्यात तिला भिजवलेलं आहे. आणि थोडीशी तिचा कडूपणा जाण्यासाठी साखर. मी यात जिरं पावडर घातली आहे कारण मला जिरं पावडरचा स्वाद ह्याच्यामध्ये जास्त आवडतो. तुम्ही गरम मसाला, गोडा मसाला, तुमच्याकडे जो अवेलेबल मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. आणि आता ही अशी शिजू द्यायची आहे. मला ह्याच्या काचऱ्या हव्या असल्याकारणाने मी ही जराशी कोरडी होईपर्यंत अशीच शिजवून घेणार आहे. थोड्याशा त्या कुरकुरीत काचऱ्या हव्यात, मला अशी ओलसर भाजी नको आहे, त्यामुळे मी ती अशी थोडीशी कुरकुरीत करायला ठेवणार आहे. बघू शकता आता या भाजीचा रंग थोडाफार होत आलेला आहे, ती जराशी कुरकुरीत होत आलेली आहे. आता ह्यात मी थोडंसं डाळीचं पीठ घालणार आहे, म्हणजे तिचा स्वाद आणि कुरकुरीतपणा आणखीन वाढेल. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही अशीच नुसती परातलीत तरी चालणार आहे, पण मला डाळीच्या पिठातली जास्त आवडते म्हणून मी डाळीचं पीठ घालून ही भाजी केली आहे. आता गॅस बारीक करून थोडा वेळ हिला थोडंसं झाकण ठेवून डाळीचं पीठ घातल्यामुळे तिला एक वाफ आणायची की आपली भाजी तयार. त्याची भाजी तयार आहे. हे बघा, एकदम अशी छान थोडा वेळ अशी ठेवल्यावर ती कुरकुरीत होईल. मला ही अशीच आवडते आणि म्हणून मी ही अशीच करते. ही तुमच्यासाठी मी स्पे दाखवली आहे. पसंत पडली तर लाईक करा.